मित्र हो, नमस्कार. मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनल. मित्र हो, मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये आपण आज एक सत्य घटना पाहणार आहोत. एक कसल्या, अहो दोन तीन पाहणार आहोत. आणि या सत्य घटनेचं नाव आहे कोमेजलेली कळी. तुमच्या लक्षातच आलं असेल की ही सत्य घटना काय असू शकेल. तर चला आता आपण या सत्य घटनेचा विचार करूया. ऐका, 13 तारखेला बदलापूरमध्ये एक घटना घडली. अतिशय घृणास्पद अशी घटना घडली. या आदर्श शाळेतील दोन चिमुकल्या आणि त्यांच्यावर झाला पाशवी बलात्कार. भयानक आहे. 4-5 वर्षाच्या या चिमुकल्या आणि त्यांच्यावर आपल्या या आदर्श महाराष्ट्रामध्ये बलात्कार होतो, ही किती घृणास्पद गोष्ट आहे. मित्र, हा अत्याचार करणारा अक्षय शिंदे हा खूप चर्चेत आला. अनेक बदलापूरमध्ये अनेक आंदोलनं झाली, रस्त्यावर लोक उतरली, रेल्वे फलाटावर लोक उतरली, रेल्वेच्या रुळांवर लोक उतरली. अगदी लोकांचा जनसागर रस्त्यावर आला. का? तर ह्या चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात. पण मायबाप हो, तुम्ही असे किती दिवस रस्त्यावर उतरणार? किती दिवस? आणि रस्त्यावर उतरून याच्यातून काही साध्य होतंय का? नाही होत. जे साध्य करायचंय तो कायदा करतो. या कायद्याच्या पुढे मित्र हो तुम्हाला आम्हाला जाता येत नाही. खरं तर ही घटना घडल्यानंतर शाळेतील अनेक शिक्षकांचं निलंबन झालं असेल, पोलिसांचं निलंबन झालं असेल, ही निलंबनाची जी प्रक्रिया आहे ती का झाली, हा एक विषय आहे, हा एक प्रश्न आहे. अजून एक प्रश्न डोळ्यासमोर येतो आणि तो म्हणजे की या ज्या काही शाळा असतात जिथे लहान मुलं शिक्षण घेत असतात, या शाळांमध्ये मावशी नावाचा एक प्राणी असतो. लहान मुलांना सुसूला न्यायचं, लहान मुलांची काळजी घेण्यासाठी मावशी नावाचा एक प्राणी असतो. मग बदलापूरच्या या आदर्श शाळेत अक्षय शिंदेने बलात्कार करेपर्यंत हा मावशी नावाचा प्राणी कुठे गेला होता? आहे की नाही प्रश्न? असे असताना देखील हा अक्षय शिंदे नावाचा जो काही युवक आहे हा एक 15 ते 20 दिवसापूर्वी या शाळेमध्ये कामाला लागला होता आणि तो या शाळेतली टॉयलेट साफ करण्याचं काम करत होता. आणि असे असताना या अक्षय शिंदेला लहान मुलींना घेऊन सुसूला जायचं काम ही जी काही शाळेची मॅनेजमेंट आहे त्यांनी द्यायचं काय काम? त्यावेळेला ही मावशी कुठे गेली होती? झोपा काढत होती का शाळेमध्ये? तुमच्या एक लक्षात येते का मंडळी, या शाळेतल्या मावशी नावाचा प्राणी, हॉस्पिटलमधील मावशी नावाचा प्राणी हा फार मुजोर झालेला आहे आणि त्याची प्रचिती तुम्हाला अनेक वेळा आलेली आहे. शक्यतो हॉस्पिटलमध्ये फार फार आपण यांना डोक्यावर घेऊन बसलेलो आहे. हाच मावशी नावाचा प्राणी या शाळेत असता किंवा या मुलींचं सुसू करण्यासाठी या मावशी नावाच्या प्राण्याला जर या शाळेने पाठवलं असतं तर हे दोन बलात्कार, या दोन चिमुकल्या आज नक्की वाचल्या असत्या. <clears throat> मित्र हो, आता विषय येतो तो पोलिसांच्या निलंबनाचा. का निलंबन केलं त्यांचं? पोलीस त्यांचं काम जर व्यवस्थित करत आहेत, महाराष्ट्रातले पोलीस खूप कार्यक्षम आहेत, तर या पोलीस ठाण्यातले पोलीस निलंबित काय केले? ज्या वेळेला या पालकांच्या लक्षात आलं की आपल्या मुलींवर काहीतरी वेगळा प्रकार झालेला आहे, या मुलींनी घरी सांगितलं आपल्या पालकांना की सुसू करायच्या ठिकाणी दुखतंय, आणि या वेळेला पालकांनी या मुलींची मेडिकल टेस्ट केली आणि त्या टेस्टमध्ये असं आढळून आलं की या मुलींवर बलात्कार झालेला आहे. मग हे पालक पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यासाठी गेले.
परंतु या पोलिसांनी या पालकांना किमान 12 तास बसवून ठेवलं. किती? 12 तास. इतकी गंभीर घटना असताना सुद्धा पोलिसांनी यांना 12 तास बसवून ठेवलं का? पोलीस प्रशासन काय करतंय? शेवटी हे पालक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे गेले आणि मग या मनसेच्या कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन ही तक्रार दाखल करायला लावली. याचा अर्थ या सगळ्या क्रियेमध्ये किमान 15 तास गेले. एवढी गंभीर घटना असून किमान 15 तास गेले. त्यावेळेला पोलिसांनी ही तक्रार दाखल करून घेतली. मित्रांनो, का बरं? पोलीस प्रशासन हे फक्त राजकीय पुढाऱ्यांच्या कामासाठी आहे का? त्यांचं हो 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 करणारे आहेत का? सर्वसामान्य माणसांना या पोलीस ठाण्यात काहीच महत्व नाही का? ज्या वेळेला राजकीय मंडळी आली त्यावेळेला या सर्वसामान्य माणसांचा किंवा या सर्वसामान्य माणसांची तक्रार दाखल करून घेतली, मग आम्हाला काहीच महत्व नाही का? जागे व्हा मंडळी, जागे व्हा. या पोलिसांवर कुणाचा दबाव होता का? कुणाचं प्रेशर होतं का? हाही प्रश्न निर्माण होतो. आणि मित्रांनो, दबाव जरी असला तरी ते तुम्हाला आम्हाला नाही कळायचं. सब गोलमाल है भाई, सब गोलमाल है. विरोधकांनी मात्र लाडकी बहीण योजनेसाठी किंवा त्या योजनेला कलंक लावण्यासाठी ही आंदोलनं उभं केली असाही एक बाजू सांगते. नक्कीच मुलींवर अत्याचार झाले त्यांच्यासाठी आंदोलनं केली ही एक बाजू आहे, ही नक्कीच तथ्य आहे या बाजूमध्ये. परंतु त्याला असाही एक रंग देण्यात आला की लाडकी बहीण योजनेला कलंक लावण्यासाठी ही राजकीय आंदोलनं केली गेली. मित्र हो, अलीकडेच, अगदी अलीकडेच विदर्भामध्ये अल्पवयीन मुलींवर केलेले बलात्काराच्या 4 घटना झाल्या आणि यातील 2 घटना या शाळेतील होत्या. जसं बदलापूरच्या शाळेत झालं तसं विदर्भामध्येही 2 घटना शाळेतील होत्या.
मग आम्ही आमच्या लहान मुलींना शाळेत पाठवायचं की नाही हा प्रश्न निर्माण होतोय. अजून एक घटना तुम्हाला सांगतो, अगदी अलीकडे घडलेली, पंजाबमध्ये घडली. स्कूल बस, या स्कूल बसने जाणारी 15-16 वर्षाची जी काही मुलगी, अल्पवयीन मुलगी, या मुलीवर या स्कूल बस चालकाचा डोळा होता. अनेक दिवस तो तिच्या मागे लागला होता. त्याने तिचे फोटो काढले, ते एडिट केले. या मुलीच्या फोनवर तो अश्लील फोटो पाठवायला लागला, अश्लील भाषेतले मेसेज पाठवायला लागला. मुलगी मात्र नकार देत होती. आणि एक दिवस संधी साधून या नराधमाने तिच्या घरी जाऊन, तिच्या घरी कुणीही नसताना या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला हो. काय करायचं या नराधमांना? यांची वासना पुरी होत नाही. काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? हे असे नराधम हे निर्माण होतात ते कुठून होतात? याची कारणं काय? कुठून धाडस येतं या नराधमांना एवढं? अगदी अलीकडे ताज्या घटना घडलेल्या असताना सुद्धा आपण पुन्हा तेच करतोय. हे एवढं धाडस कुठून येतं? कायदा घट्ट केला पाहिजे. यासाठी कायदा घट्ट केला पाहिजे मित्रांनो. या लोकांना माहीत आहे, यांच्या पाठीमागे, काही लोकांच्या पाठीमागे राजकीय पाठबळ असू शकतं, तर यांना माहिती आहे काय होणार आहे ते. त्यासाठी कायदा बळकट केला पाहिजे, ती गरज आहे आज. ताबडतोब बलात्कार थांबतील. आणि होतंय काय की माझ्यावर अमुक तमुक मुलाने किंवा युवकाने किंवा कोणीतरी बलात्कार केला आहे हे सिद्ध करायला त्या मुलीला कमीत कमी 6 महिने निघून जातात. ही गोष्ट खरी आहे. कमीत कमी 6 महिने निघून जातात आणि 6 महिन्याने ही मुलगी अगदी डिप्रेशनमध्ये गेलेली असते. आणि अशा वेळेला कदाचित या मुलीचं कोर्टामधलं स्टेटमेंट हे चुकीचं जातं किंवा ती माझ्यावर बलात्कार अमक्या अमक्या माणसानेच केला हे सिद्ध करायला तयार होत नाही. तिच्यावर तशा प्रकारचं प्रेशर आणलं जातं किंवा मानसिकरित्या ती तितकी कमकुवत झालेली असते आणि हे प्रकरणं अशीच चालू राहतात.
मित्रांनो, तुमचे आमचे घरचे लाईट बिल जर आपण 2 महिने भरले नाही तर ताबडतोब लाईट बिल तोडून टाकतात. सूचना न देता कदाचित ताबडतोब लाईट बिल तोडून टाकतात. अरे, एवढा महाराष्ट्र तुमचं पुढं गेलाय, तर हे जे काही आहे, हे जे काही खटले आहेत, हे खटले तुम्ही 2 महिन्यामध्ये फास्ट ट्रॅकवर घेऊन सोडवा ना, लटकवा त्याला फाशीवर, नाही तर स्वाधीन करा लोकांच्या. ते त्यांना काय शिक्षा द्यायची ती लोक देतील, जर तुम्हाला शक्य नसेल तर. लाईट बिल भरलं नाही तर 2 महिन्यात कट, आणि एका मुलीवर बलात्कार झालाय त्याचा निर्णय द्यायला मात्र 6 महिने लावता. अरे पण त्याने लाईट बिल 2 महिने नाही भरलं तर का नाही भरलं ते जाऊ द्या ना कोर्टामध्ये, 6 महिने चालू द्या ना केस ती. त्या केसमध्ये तो कदाचित बिचारा सिद्ध करेल की माझ्याकडे पैसे नव्हते, माझी आर्थिक परिस्थिती खराब आहे वगैरे वगैरे. जसा तुम्ही बलात्काराच्या केसेस 6-6 महिने लावता, या घटना जाऊ द्या ना कोर्टामध्ये, ते नाही होत. पैसे पाहिजेत, पैसे, गव्हर्नमेंटला पैसे पाहिजेत. अरे घेताय टॅक्सच्याद्वारे तुम्ही खूप पैसे उकळताय लोकांकडून. 30-30% आता टॅक्स लागलाय. नोकरीवाल्यांनी काय नोकरी करायची? लटकवा यांना, फासावर लटकवा फक्त 2 महिन्यामध्ये. आहे का हिंमत तुमची? अलीकडेच आसाममध्ये गुवाहाटीमध्ये एका 18 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला. तो साधा बलात्कार नव्हता मित्रांनो, सामूहिक बलात्कार झाला. काय चाललंय? 18 वर्षाच्या मुलीवर सामूहिक बलात्कार झाला गुवाहाटीमध्ये. घट्ट करा कायदे तुमचे. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले संविधान याला आता किती वर्ष झाली? या संविधानामध्ये अमेंडमेंट करून ती त्याची जरा दुरुस्ती करा आणि घट्ट करा, म्हणजे ह्या प्रकारचे जे काही संदर्भ घडतात, घटना घडतात, त्या घडणार नाहीत आणि या नराधमांना एक प्रकारचा चांगला चाप बसून जाईल. केवळ सत्तेच्या लालसेपोटी आणि मतांचा बाजार मांडण्यासाठी या चिमुकल्यांवर अत्याचार होऊ देऊ नका. अजून एक ताजी घटना सांगतो तुम्हाला. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील ही ही शाळेतलीच घटना. एका गुरुवर्य शिक्षकाने एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला. व्हॉट्सअपला काही अश्लील फोटो या मुलीला पाठवून, अश्लील मेसेज या मुलीला पाठवून तिला ब्लॅकमेल केलं आणि तिला ब्लॅकमेल केल्यानंतर ह्या मुलीचा लैंगिक अत्याचार या गुरुवर्य शिक्षकानेच केला. वा रे गुरु वा! आज विश्वास कुणावर ठेवायचा? अलीकडे तर बातम्या येतात, सावत्र मुलीवर बापानेच बलात्कार केला. अहो, आज विश्वास कुणावर ठेवायचा? का घडतायत या घटना? का होतायत असे बदल? ते आपण पुढच्या एपिसोडमध्ये नक्की पाहणार आहोत. का बरं या नराधमांची लैंगिक वासना घरी पूर्ण होऊ शकत नाही? त्यामुळं हे नराधम हे अशा छोट्या अल्पवयीन मुलींवर अत्याचार करतात, लैंगिक अत्याचार करतात. असंही वातावरण तयार होऊ शकतो. मित्रांनो, खूप खूप भयानक दिवस आहेत आणि कदाचित या सगळ्या प्रकरणाला राजकीय कंगोरेही असू शकतात, ही गोष्ट नाकारता येत नाही. त्यामुळे या ज्या काही घटना आहेत या फास्ट ट्रॅकवर घेऊन 2 महिन्यामध्ये या नराधमांना फाशी झाली पाहिजे. 2 महिन्यामध्ये. मित्र, यामध्ये सिंहाचा वाटा कुणाचा असेल तर तो सिंहाचा वाटा आहे राजकीय मंडळींना बाजूला सारून तुमचे पोलीस आणि तुमचं कोर्ट या दोन मंडळींचा मोठा सिंहाचा वाटा आहे. यांनी जर ठरविलं, आजकालच बातमी होती, पोलीस असं म्हणतायत की ही सगळी जी काही सगळे जे काही प्रॉब्लेम आहेत ते पूर्ण आम्हाला मोकळीक द्या, पूर्ण आमच्या हातात सोपवा, आम्ही बघू काय करायचं. आणि पोलीस खरोखर ते करून दाखवतीलच जर त्यांना मोकळीक दिली तर. कोर्टाचं काम कसं आहे? तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख के तारीख, हे काय? या तारखा जर न पटता किमान 2 महिन्यामध्ये ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन जर तिचा निर्णय लागला तर हे नराधम नक्कीच फासावर लटकतील. मित्र हो, <clears throat> स्वतःची काळजी घ्या.
स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि आपल्या घरी असलेल्या चिमुकल्यांची काळजी घ्या. वातावरण बाहेरचं खूप खराब आहे. कुणाची नजर कुठे पडेल काही सांगता येत नाही, त्यामुळं काळजी घ्या. परत येतोय एक नवीन सत्य घटना घेऊन, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होतोय असं वाटतंय. अजून खूप काही बोलायचंय, या विषयावर खूप काही बोलायचंय, पण व्हिडिओ खूप मोठा होतोय आणि याच्यानंतरचा जो व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये आपण नक्कीच बोलणार आहोत बरंचसं काही. त्यामुळं काळजी घ्या स्वतःची. तोपर्यंत नमस्कार.